Nanded च्या आलेगावमध्ये ट्रॅक्टर विहिरीत कोसळल्यानं दुर्घटना घडलेली आहे. ट्रॅक्टर विहिरीत पडल्यानं आठ महिलांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. हळद काढणीच्या कामासाठी महिला जात असताना हा भीषण अपघात घडलाय. Nanded पोलीस सध्या घटनास्थळी दाखल झालेले आहेत. बचाव कार्य सुरू आहे. आठ महिलांचा या अपघातामध्ये मृत्यू झालाय, तर तीन जणांना विहिरीतून सुखरूप बाहेर काढण्यामध्ये पोलिसांना यश आलेलं आहे. Nanded मधील ही धक्कादायक बातमी आहे. Nanded च्या आलेगावामध्ये ट्रॅक्टर विहिरीत कोसळून आठ महिलांचा बुडून मृत्यू झालेला आहे. आठ महिलांचा दुर्दैवी या अपघातामध्ये मृत्यू झालेला आहे. हळद काढणीच्या कामासाठी या महिला या ट्रॅक्टरमधून जात होत्या आणि त्याच वेळेला हा ट्रॅक्टर विहिरीमध्ये कोसळला आणि हा भीषण अपघात झालेला आहे. Nanded पोलीस हे सध्या घटनास्थळी पोहोचलेले आहेत. त्यांच्याकडून बचाव कार्य देखील सुरू आहे. तीन जणांना विहिरीतून सुखरूप बाहेर काढण्यात यश आलेलं आहे, तर आठ महिलांचा यामध्ये दुर्दैवी मृत्यू झाला आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अजिंक्य घोंगडे. अजिंक्य, आतापर्यंत आठ महिलांचा मृत्यू झालेला आहे, तिघा जणांना बाहेर काढण्यात यश आलेलं आहे. अजून देखील पोलिसांकडून या ठिकाणी बचाव कार्य सुरू आहे.
निश्चितच प्रथमेश, Hingoli जिल्ह्यातील महिला मजुरांना घेऊन जाणारा ट्रॅ ट्रॅक्टर विहिरीत कोसळल्याने यामध्ये आठ जणांचा या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. ट्रॅक्टरमध्ये महिला जात असताना चालकाचे नियंत्रण सुटल्यामुळे हा ट्रॅक्टर विहिरीत कोसळून हा अपघात झालेला आहे. ग्रामस्थांनी मदत कार्य करून अनेक लोकांना बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, मात्र आठ जण या ठिकाणी मृत्यू पावलेले आहेत आणि इतर जे आहेत त्यांच्या त्यांना काढण्यात ग्रामस्थांनी ग्रामस्थांना यश आलेलं आहे. घटनास्थळी पोलीस देखील दाखल झालेले आहेत आणि त्यांना सध्या शासकीय रुग्णालयात उपचारासाठी पाठवण्यात आलेला आहे. हा आकडा प्रथमेश निश्चितच आणखी वाढू शकतो. वाढण्याची भीती आता येथील परिस्थिती पाहिल्यानंतर पाहायला मिळते. प्रथमेश.
नक्कीच अजिंक्य, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहिती संदर्भात.
दोन महिन्याला वाचिलं पूर्वाबाई कांबळे आणि पार्वती बुरड.
बरे, सकाळी घटना कशी घडली, तुम्ही काय पाहिले?
साडेसात वाजता घटना घडली. हो.
बरं, ट्रॅक्टर कोसळलं हे कसं कळालं? तुम्ही ट्रॅक्टरमध्ये होते का?
कोसळ नाही, मी ट्रॅक्टरमध्ये होतो, मी वरच्या भूमीवर होतो, मी बघलं ना तिथून धडेल पण आवाज आला, बाया चिरकल्या, मी पळत आलो.
हा हा
हम्म वरच्या बंडातून भुईमुगाच्या.
तर तुमची महिला पण ट्रॅक्टर, तुमची पत्नी पण ट्रॅक्टर, हा, त्यांना तुम्ही बघितलं की आल्यावर?
पत्नी सुद्धा ट्रॅक्टरमध्ये होती. हो. नाही नाही बघितलं, दिसलं ते मग ट्रॅक्टर मधातच गेलं डायरेक्ट.
बरी घटना कशामुळे झाली असेल, काय वाटतं तुम्हाला?
का कशामुळे काय माहिती, मी वरच्या बंडात सुद्धा तिकडे.
बरं, ट्रॅक्टर कुठलं होतं?
हम्म ट्रॅक्टर इथं सुद्धा आले पाहिजे,
ड्रायव्हर पण विहिरीमध्ये आहे का पळून गेलाय?
पळून गेला. इथे नाही, गुंजोची होते, गुंजोची, वसमत तालुका, Hingoli जिल्हा, भैमुगून जायला.
वसमत तालुक्यात.
हो, लहुजी नगर गुंज. हो.
किती जण होते टोटल? टोटल आम्ही बाया सगळं त्याच्या सगळं अकरा बारा माणसं होतो.
किती जणांना काढलं?
अं, तिघाला काढलं.
तुम्ही?
हा, मला सात होतं. ड्रायव्हर नाही, ड्रायव्हर नाही, पळून गेला. पळून गेला.